आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अतिट प्रीमियर लीग 2024 पर्व पाचवे. खंडाळा तालुक्यातील मौजे अतिट येथे भव्य असे नाईट क्रिकेटचे आयोजन. त्यानिमित्ताने खंडाळा तालुक्याचे युवकांचे प्रेरणास्थान खंडाळा तालुका पंचायत समिती श्री चंद्रकांत यादव तसेच अतिट गावचे उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते युवराजांना चव्हाण व पिंपरी चिंचवड महानगरपालिकाचे माजी अभियंता सुखदेव जाधव, पुणे येथील उद्योजक रंजन कुमार सिंग, अतिटचे युवा उद्योजक संदीपदादा जाधव तसेच maharashtranewsmarathi चॅनलचे संस्थापक मुख्य संपादक शहाजहान शेख आणि त्यांचे सहकारी सागर गवळी या सर्वांकडून भरघोस अशी बक्षिसं देण्यात आली आहेत. विशेष सहकार्य अतिट गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, क्रिकेट प्रेमी तसेच सदस्य मंगेश गुरव, उपसरपंच गणेश मांढरे, सदस्य सुनीता चव्हाण, विलास चव्हाण, दादासाहेब वानखडे, उद्योजक अंकुश जाधव, सरपंच रुपालीताई जाधव, उद्योजक शुभंकर जाधव, उद्योजक माजी सरपंच निवृत्ती जाधव, अक्षय मांढरे, पोलीस मुंबई तुषार चव्हाण, मुंबई पोलीस सचिन चव्हाण, उद्योजक किरण चव्हाण, तेजस जाधव, अतुल जाधव, सागर जाधव, यश चव्हाण, उद्योजक प्रथमेश जाधव, उद्योजक अक्षय जाधव, विकास जाधव, सुशील जाधव, सिद्धार्थ जाधव, दीपक जाधव, संकेत जाधव, शिवाजी तुकाराम जाधव व न्यूज मराठी प्रतिनिधी संदेश चव्हाण यावेळी अनेक मान्यवर उपस्थित राहिले होते. उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून सर्व खेळाडूंना पुढील सामन्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या व त्याबद्दल अतिट प्रीमियर लीग तर्फे सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. चंद्रकांत यादव 11,111, युवराजांना भैरू चव्हाण 9,999, सुखदेव बबन जाधव 7,777, रंजन कुमार सिंग 5,555, संदीप जनार्दन जाधव सर्व चषक, शहाजहान शेख सर्व मेडल्स. कॅमेरामनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.